आता मसाल्यात चांगली वजडी परतून झाली हा. आता वाईट हलवून घेते.
मिक्स करते मित्रांनो आपली आई, म्हणजे कोठं मसाला बिसाला लागला नसला ना, असं परतलं की त्याला मसाला लागून जातो.
हा,
मित्रांनो का मस्तपैकी आपली हळदी मिठाची वजडी सगळी शिजवून झाली या ठिकाणी. वा शिजले या आणि चांगली शिजले. आणि आता मस्तपैकी बनवायचे आपल्याला रस्सा बिस्सा.
हे सगळं तळून झालं या. आता या ताळणे रस्सा ओतून घेऊ.
तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. या आपल्या रस्स्यामध्ये मी आपली भाकर कुस्करून घेतली बाजरीची ऐकून. आणि हे का आपली फ्राय तोंडी लावायला, त्यासोबत कांदा लिंबू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो मेंढरं बेंढरं सोडल्या आहे आणि आज आम्ही लवकरच मेंढरांना एका चांगल्या चाऱ्यावरती घेऊन जाणार आहे. आणि बरेच दिवसातनं मित्रांनो नाही का आता नवीन वर्ष चालू झाले, नवीन वर्षात आपण काय Mutton बिटन नाही बनवलं, त्याकरता मित्रांनो एकदम हटके हटके म्हणजे काय तर मित्रांनो संध्याकाळून आपल्या वाडीवरती बनणारे वजडी. आता आपल्या घरी काय बनणार हे आपलं सकाळपासूनच प्लॅनिंग असतं, त्यामुळं आता कसं सकाळची शूटिंग घ्यायला काय होणार नाही. संध्याकाळी मस्तपैकी निवांत आपण तुम्ही बी बघा आम्ही बी खाईल आणि त्यामुळं आपलं संध्याकाळी वजडी बिजडी बनल. तर कसं काय बनल आणि कुठे मेंढरं चारल ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपले मेंढरं या ठिकाणी आलेली आहेत हो का. आणि तुम्ही म्हणतो इथं अशी गोळा होऊन का चारते ते, तर कालच्याला आपल्या दादांनी इथं वांगी टाकली होती मित्रांनो, तसली लांब वांगी, आणि ती वांगी खायला आल्या ते मेंढरं तो का. हो का दादा दाखवते ते का असली वांगी काल दादांनी पांगावली होती आणि ती सगळी मेंढरं या ठिकाणी खात्यात ते. सकाळ सकाळ आपली वांग्यावरच आणल्या ते, त्यांना म्हणलं वांगी बिंगी खाल्यावर मग जात्याला वाड्याक. आपली मेंढरं आता इकडून जारवाडाने ह्यानी चारायची आणि मग तिकडं पडेल वाईज गावात आहे मित्रांनो, मोठं मोठं गावतावून यायचे ते यांना एकूण एकूण. बाबळीचा वाईस पाला पाडलेला मेंढराला हवा, हे दोन चार फांटे ह्या साईडचं काढलेल्या मेंढराला पाला, शेरडांसाठी पाला साला पाडायच लागतो. आणि बघा शेरडांनी सगळं खाल्ला, अजून बी शेरड साली चुली खाते ते सुबाबळीच्या. या ठिकाणी बघा काय चाललंय, कोळापते ते आपलं मामा. असं कोळापले अहो खुरपायची गरज नाही काय हो. हो का हे आपलं असं जुगाड केलंय, शेतकरी जुगाड म्हणायचं मामा का नाही. याला कोळापणं म्हणतात मित्रांनो. हो का असं कोळप पाहिला आपलं मामांना हरभरा कोळापते ते. ह्यो ह्याच्यात जे पीक आहे ना ते हरभरा आहे आणि हरभऱ्यात लय तण झाले, खुरपायला लय दिवस लागला असतं काय हो मामा.
पैसे लय गेले.
हां ते आपलं कोळापते ते. मित्रांनो दादा मेंढरा का ह्या जाळवंडातून तिकडं पुढं नेते ते. आणि या ठिकाणी काय माहिती का पेरू आहेत मित्रांनो, पेरू पेरू गावलाय आपल्याला. हो का हे देखो भाई, असं दिसलं की तोडायचं बिंदासन खायचं.
मित्रांनो, पेरू तर एकदम मोठा घावलाय बघा, खाल्लाय पार, थोडा राहिला म्हणलं तुम्हाला बी दाखव. आधी भूक लागलेले खाऊन घ्यायचं, आधी पोटोबा मग विठोबा. चुकला असला तर माफ करा, देवाला लय लोक मानतात आपल्या चॅनलमध्ये. सकाळी मेंढरांना व्हायचं वांगे चारले ते. आता काय मित्रांनो, पाला चारायचा होता पण उशीर झाल्यामुळं पाल्यावर काय जाणार नाही आपण. हे कोण आता ह्या उसातून तिकडं पडेल जायचे आणि तिकडं थांबून मग संध्याकाळी वाड्याला. मित्रांनो, फाट्यावरती एवढी गर्दी होती ना आता, लय गाड्या त्या साईडला. इकडं रोड जरा बंद आहे त्यामुळे एवढ्या गाड्या नाही, पलीकडच्या साईडला लय गाड्या आहे. बघा इकडं तरी येते ते गाड्या. मागाशी झाला एक मॅटर, एक जणाचं काय केलं, केळी खाल्ली, एक केळी खाल्ली आणि ते लय वरडायला लागलं. दादांना म्हणलं मी नाही मागं चालणार, तुम्ही मागं चाला, मी मोहरं चाललोय. आई काय बनवायचे?
वजडी बनवायची ना, वजडी बनवायची या.
हा, बकऱ्याची वजडी.
हा, बकऱ्याची वजडी आणली ती बनवायची.
तर मित्रांनो, वजडी बनवायची आपल्याला मस्तपैकी. हो का, जाळ फुगते आहे आपली. आपल्या आईने यरवाळीच शिजवली आहे मित्रांनो. आणि विषय काय झाला, आपण जरा लवकरच आणलेली दुपारून आणि दुपारचं मेंढराला कोणी नसल्यामुळे शूटिंग काय घ्यायला गावली नाही आपल्याला, त्यामुळे शिजवून बिजवून ठेवले. पण इथून मोरं मित्रांनो आई काय म्हणली, आता नुसती शिजवते, बाकीचं मग मसाल्यात आपलं परतून किंवा रस्सा बिस्सा कसा बनल आपल्या वाड्यावरती ते संपूर्ण वातावरण पाहायला भेटेल आता. मित्रांनो का मस्तपैकी आपली हळदी मिठाची वजडी सगळी शिजवून झाली या ठिकाणी. वा, शिजले या आणि चांगली शिजले. आणि आता मस्तपैकी बनवायचे आपल्याला रस्सा बिस्सा परतायचे. तर सगळ्यात आधी काय करणार आहे?
आता कढईला माती लावून घेतली.
हा.
आता कढई चुली ठेवून तापून द्यायची व्हायची. वजडी परतून घ्यायसाठी व्हायची तेल टाकून घेते. आता हे Mutton मसाला आहे, ते Mutton मसाला व्हायच काढून घेते. आता हे घरगुती मसाला आहे, हे मसाला घातल्यावर चांगलंच कालवण होतं. ते काय आपलं थोडा घातलं तरी चालतंय.
आता हे
मित्रांनो, हा घरगुती मसाला आहे. जी वाटीत जास्त मसाला आहे त्या घरगुती, आणि हा जरा व्हायचा आपला Mutton मसाला, आपला घरचा मसाला आईने वाटीवर घेतलाय. वजडी बी आपली बरीच आहे.
तेल चांगलं गरम झालंय. आता हे थोडासा Mutton मसाला टाकून घ्यायचा आहे. आता Mutton मसाला टाकून झाला. आता हे मसाला वाईट टाकून घ्यायचा आहे. आता मसाला टाकून झाला. आता हे चांगलं हलवून घ्यायचं या. आता ह्याची चांगली गिरवी झाली, चांगली गिरवी झाली ह्याची. आता हे चांगली वजडी परतण्यासाठी घेणार आहे टाकून. आता मसाल्यात चांगली वजडी परतून झाली हा. आता वाईट हलवून घेते.
मिक्स करते मित्रांनो आपली आई, म्हणजे कोठं मसाला बिसाला लागला नसला ना, असं परतलं की त्याला मसाला लागून जातो.
हा,
आणि आधी शिजवलेले आहे त्यामुळं त्याला काही जास्त काही एवढं ही करायला लागत नाही. आणि एकदम साधी सोपी बनवली, जास्त काय मटेरियल नाही आपल्याकडं.
आता वजडी फ्राय झाली. आता रस्सा बनवायचा आहे. आता हे घेते खाली ठेवून, चांगलं परतून झालं.
आपल्या वाड्यावरची मित्रांनो एकदम साधी सोपी गावरान वजडी फ्राय, गावरान बकऱ्याचं Mutton आहे आणि आईने एकदम मसाल्यात मस्त बनवले. मित्रांनो साधं सोपंच कालवण मस्त लागतं खायला.
आता व्हायचं रस्सा बनवायचा आहे. आपला भाता संग खायला होतोय, भाकरी संग बी चुरून मुरून खायला होतोय, म्हणून बनवायचं आहे. आता रस्सा बनवायसाठी वाईट तेल टाकायचंय आणि आता वाईट तेल टाकून घेते.
मित्रांनो आपलं आई इकडं कालवण बनवते आणि दादा हो का इकडं पाजणी बिजणी पाजून घेते ते आपली सगळी. हो का, आमदारला बाहेर, आमदारलाही ताप देतोय त्याकरता त्याला बाहेर ठेवलाय गाड्याला. एक कोकरं पाजलं ना मग ह्या भाऊला पाजतो पाजतात दादा. हो आता ह्याला बाहेर टाकला तर आमदारला नाही नाही दुसरं एक करडू झाल्यानंतर आमदारची एंट्री होणार.
थोडं बाजरीचं पीठ टाकून घेतलंय तळायला. बाजरीचं पीठ तळून घातल्यावर कसलं बी कालवण चांगलंच लागतं, गट होतं मस्त लागतं बाजरीच्या पिठाने.
गट होतं जरा.
आता हे थोडासा Mutton मसाला टाकून घ्यायचा.
आता हे मगाशी घरचा घरगुती मसाला तो टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं मसाला परतून झाले, ते सगळं त्याची चांगली गिरवी झाली या. आता हे वाईट रस्सा टाकून तळून घ्यायचे. हे सगळं तळून झालं या. आता या ताळणे रस्सा ओतून घेऊ.
मित्रांनो, हा आपला वजळीचा रस्सा बी बघा एकदम 5 मिनिटातच तयार झालाय बघा. उकळलंय चांगलं आणि गटगट झालाय. आणि आता मेंढरातलं काम करून घ्यायचंय मित्रांनो. शेरडं बिरडं बांधायचे ते आपल्या आईला मला, आणि कोकरी बी पाजणी पाजायचे ते 2-4. तर आता आपलं आधी कालवणाची तयार झाले. आता मेंढरातला कामधंदा आवरला की मग आपण करणार जेवण, का नाही आई?
हा, मेंढरातलं काम करूनच जेवण करायचं आता.
तर बघा कशी उभे राहिले ते सगळे मित्रांनो. आज काय एवढं मनसोक्त चारा नाही गावला त्यांना. दादा आवरलं का काम?
काम आवरलं ना, आता पाजायची झाली.
झाले शेवटचं बोकाड.
हा.
आमदाराला शेवट का पाजता तुम्ही?
शेवट पाचतो ते लय त्रास देतो अंधुकर आतमध्ये असला.
आणि त्याला मारू बी शकत नाही.
नाही ना.
<laughs> लाडका मित्रांनो, एकदम लाडका आहे.
आमदारच आहे म्हणल्याच्या नंतर.
हा, उशी आपली येळेली शेळी मित्रांनो, आणि तिची 2 बाळं बघा कशी बसले ते खोडामोडा करून. वाईस गार लागतंय त्यामुळं. हा, ती 2-3 दिवस त्यांना डालीत होतो, आता नाही डालीत. आता आईपशीच त्यांची आईची मया वराडते नाही तर शेळी बी. मित्रांनो, हे लाईनीत 3 जे उभे राहिलेत का ते माझे गिऱ्हाईक आहे. मी ह्यांना दूध पाजतो रोज, म्हणजे त्यांना दुसऱ्या मेंढ्यांना पाजायला लागतं. आता त्यांना एक आवाज देतो बघा कशी ओरडते.
हे वरडते हे कारण का ते दोन माझ्याजवळ आहे, त्यामुळे हे काय वरडणार. तर आता काम चालू झालेलं आहे दादांनी. मित्रांनो, दादांची जी पाजणी होती ती पाजणी पाजून गेलं दादा. आणि आता शेरडं बांधायचं चाललंय आपल्या आईचं. ऐका, आपल्या शेरडं बांधायचं काम असतं. आणि इकडून हो का, हे रोजची आई दावण काय रे, पहिली शिळी ना?
हा, ही पहिली शिळी.
पहिली एक नंबर हिचा असतो.
काळ्या गुन्हीची ही पाठरू येईल.
हा मित्रांनो, आपल्यात एक लय मोठी शिळी होती आणि ती शिळी इथं एका कडं वासाची, म्हणजे मोठी शिळी पहिल्यांदा बांधली जायची आणि मग तिला ही पाट झालती, मग तिच्या कडला ही तिची पाट, आणि त्यामुळं पहिल्यापासून सवय झाली ही इथं हे मारते. तर मित्रांनो, आपल्याकडनं शेरडांच्या दोन दावणी आहेत, एक आपल्या पाठरांचे दावण आणि एक मोठे शेरडांचे दावण. म्हणजे एकच दावण केली असते, पण शेरडं जरा जास्त असल्यामुळे डबल दावण करायला लागली. मग एका दावणीला आपली नुसती मोठी शेरडं बांधते आई, आणि ही जी पाठरांची दावण आहे ती पाठरं मी बांधतो मित्रांनो. कारण का तर मला 3 पाजणी आहेत आपली, 3 कोकरी पाजायला लागत्यात 5-6 मेंढ्याला. ती 3 कोकरी पाजल्यानंतर मी ही आपली दावण बांधतो, तवर आईची मोठी शेरडं बांधून होत्यात. म्हणजे थोडीफार कमी जास्त आहेत, पण बारके दावण ती बारकीच दावण आहे. आणि आपल्या आईचं अजून बांधायचं चाललंय, माझं झालंय बाबा. हो का, आईचं अजून चाललंय. आई किती राहिल्या दादा?
दोन चार राहिल्यात, माझी बी झाली असती बर. इथं दावणी काहीच पुढे झाला.
दावणीचा इस्कोट झाला मित्रांनो, बाबा तुटलंय ना त्याकरता बाबा, नाही तर आपल्या आईची बी होत्यात, माझी व्हायच्या आतमध्ये आईची बांधून होत्यात.
हे असं मध्येच तुटले.
आपली आई देते जेवण वाढून. दादा तो का हातबीत धुत्यात पडेल आपलं दादा. आणि आई आपलं आता वाढून देते मस्तपैकी जेवण.
दोन घंटे दे ना.
रस्सा बघा, रस्सा मित्रांनो एकदम क्वालिटी रस्सा झालाय आपला बघा, तरी बिरी. दादांना आपल्या रस्सा दिलाय आणि आता देते फ्राय. मित्रांनो, फ्राय रस्स्यात आपलं एवढं काय नसतं नाही का मटेरियल, म्हणजे असं मटण असो किंवा चिकन असो. तर दादांना दिले दोन्ही दोन ताटात वाढून. दादांनी जेवण बी चालू केले. आपली आई आता, आई कोणाला वाढते?
आता तुला.
मला. मित्रांनो, माझं बी ताट आता सगळे आपले कसं सगळी संगत जेवण करणार, आपल्याला बी दोन ताटं. आणि दादा जेवण करते ते. दादा कसं झाले?
मस्त झालं या.
मस्त झालंय. सुक्कं कसं लागतंय?
एक नंबर.
हो का, आपलं बी ताट तयार होतं इकडं. तर मित्रांनो, आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. हे आपल्या रस्स्यामध्ये मी आपली भाकर कुस्करून घेतली बाजरीची ऐकून. आणि हे हो का आपली फ्राय तोंडी लावायला, त्यासोबत कांदा लिंबू. तर बघा हे आहे आपलं आजचं रात्रीचं मस्तपैकी वाड्यावरचं जेवण. मित्रांनो, गावरान बकऱ्याची वजडी बनवली आज आपण आणि हे आपलं ताट आहे.
तर मित्रांनो, आत्ताच मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. फुगोस तर आपलं जेवण बिवण झाले आणि आम्हाला वाटते आजचा ब्लॉग आपला आता जेवण झालं की संपला. आता व्हिडिओ एक एडिटिंग करायचा आहे मित्रांनो. तर आजचा हा आपला छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.